हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज माझं काम बंद होतं. आज मला सकाळूनच दुखायला लागलं होतं, रात्री म्हणजे पहाटेपासून दुखायला लागलं होतं, त्याच्यामुळं आज काम बंद ठेवलं होतं. दिवसभर आज घरात पडून होतो. आता आलो होतो बाहेर चार वाजता, चार वाजता आलो होतो. हे आलो न हे नंतर आल्याच्या नंतर हे फडक्याला होता मी उभा. फड करून आता म्हणलं जावं झाकून. सकाळ आलो होतो एकदा, सकाळ आलो आणि चिखलावर झाकलं, चिखलावर झाकून तसाच ठेवला, म्हणजे दोन बकेटा पाणी मारून ठेवलं चिखलावर झाकून. म्हणलं आता उद्याच्याला यावं, उद्याच्याला आल्याच्या नंतर काम करावं. आजचं काम उद्या करावं लागायला लागले. म्हणजे आज चिखल घातला होता, आज थापायचं होतं, दुखण्यामुळे येणं झालं नाही, त्याच्यामुळं उद्याच्याला यायचं. आता उद्याच्याला म्हणजे आज बोखंडीवर ठेवला होता चिखल म्हणायचं. दोन तीन वेळ झालं असेल. ह्या जाग्यावर का व्हायला लागले तसं मला काही कळना गेलं. या चिखल घेतला की तसंच व्हायला लागले, दुखणं ये कुठं काहीतरी ये, काही ना काही काही ना काही व्हायला लागले. म्हणजे आता तिसरी म्हणजे तिसरी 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 हो तिसरीच वेळ आहे म्हणायचं. इथं चिखल घेतला की असंच व्हायला लागले, चिखल घेतला की बंद पडायला लागले काम. आता उद्याच्याला येऊन काम करावं लागेल, ही मला थापावं लागेल. तर ह्या हप्त्यामध्ये काय तेवढं काम झालं बी नव्हतं, दोनच फळं आले होते. त्या दोन फळामध्ये कसं तरी गुजारा करावा म्हणलं तर बोखंडीवर उचल झाली दीड हजार रुपये. दीड हजार झाल्यामुळं आता पुढल्या हप्त्यात फेडावी ही दीड हजार रुपये. दीड हजार लय वाटायला लागले फेडायला. एकाच तरी झाला होता अडीच हजार फड, अडीच हजार झाल्यामुळं आणि तिकडला झाला होता दोन हजार ऐंशी इटा. तर हे दोन हजार दोन फड झाले होते, म्हणजे चार हजार पाचशे ऐंशी माल झाला सगळा, म्हणजे चार हजार पाचशे ऐंशी. त्याचे पैसे आले होते एकोणीसशे रुपये मला. एकोणीसशे रुपयामध्ये काय भागत नव्हतं, दोन हजार रुपये घेतले होते आणि ती चालू उचल दीड हजार रुपये, म्हणजे अशी मिळून साडेतीन हजार रुपये उचल झाली माझ्याकडं. आता ही पुढल्या हप्त्यात फेडावी अर्धी, पुढल्या हप्त्यात अर्धी फिटते म्हणायचा. दीड हजारातले साडेसातशे रुपये फिटते तर आणि साडेसातशे रुपये राहतात म्हणायचं. साडेसातशे ते पुढ त्याच्या पुढल्या हप्त्यात फेडावं लागतील साडेसातशे रुपये. भिजलेला माल ही सगळा उचलला. आता भिजलेला माल काहीच राहिला नाही, तर सगळा भिजलेला माल उचलला. ही म्हणजे मला जागा ही साफ करून दिली. ही राहिल्या थोड्या वरल्या वरल्या दोन दोन इटा भिजलेल्या होत्या, त्या दोन दोन इटा वरल्या काढून टाकल्यात. आता उद्याच्याला नेऊन ही जागा फिगा सगळी साफ करून देतील मला. उद्याच्याला राख पीक टाकून ही सगळी जागा व्यवस्थित करून देतील. हे सगळी पाण्यामुळं सगळं ही झालंय ना, पाणी वाहत वाहत गेलेलं तिकडं नाला पडलाय सगळा तसा. तर उद्याच्याला आता मग काम करावं लागेल मला उद्याच्याला उठून. म्हणजे अजून बी दुखणं अंगात आहे, तरी पण गोळी फिळी खाल्ली. आता पायाला मलम लावतो. पाय बी दुखायला लागला होता. पाय रात्री अचानक दुखायला लागला. पायावर सगळं काम आहे, लोड सगळे चारी पाय चारी हात, म्हणजे चारी काम काही दुखू नाही एक बी त्याच्यामधलं. म्हणजे दोन हात पाय, म्हणजे दोन हात दोन पाय ह्याच्यामध्ये काही दुखू नाही, नाहीतर हे काम नाही करायसारखं. दुसऱ्या कामात तरी एखादा हात दुखायला तरी पायानं काम तरी होतं, ह्या कामामध्ये तसं होत नाही. सगळं चालू राहावं लागतंय तेव्हाच मेळ लागते. उद्याच्याला येतो, आता थापतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Tractor आले, आता ट्रॅक्टर चालू गर्दा येते. व्हिडिओला सबस्क्राईब करा, मला फॉलो करा.